नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. तर आज आपण इथे मस्त तांदळाच्या पिठाचे घावणे कसे करायचे ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होतात, जाळीदार होतात, चविष्ट होतात, घरच्याच साहित्यात बनवून तयार होतात. बघू शकाल छान असे मस्त जाळीदार इथे आपले हे घावणे तयार होणार आहेत. बघू शकाल इथे तुम्ही अतिशय सुंदर जाळी पडते. भरपूर साऱ्या टिप्ससहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यानंतर एक लाईक करायला विसरू नका आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. तर बघू शकाल जाळीदार असे घावणे कसे करायचे ते सुरुवात करूयात. तर इथे तांदळाच्या पिठाचे घावणे तयार करण्यासाठी काही भाज्या घेतल्यात. तर कांद्याची पात घेतलेली आहे, कांद्याची पातीचे जे कांदे असतात ते घेतलेले आहेत. सो आधी कांद्याची पातीचे जे कांदे आहेत ते बारीक बारीक सुरुवातीला चिरून घेऊयात. कांद्याची पात मी व्यवस्थित बारीक चिरून घेतलेली आहे, बघू शकाल मस्त. तर हे पातीचे कांदे सुद्धा छान व्यवस्थित बारीक बारीक चिरून घेऊयात. पाव पाव कप इथे मी भाज्या घेतलेल्या आहेत. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा आवडीप्रमाणे घेऊ शकता. तर इथे एक गाजर घेतलेला आहे, यामधलं अर्ध गाजरच मी वापरणार आहे. तर गाजराची सुरुवातीला सालं काढून घेऊयात. सालं काढून घेतली की खिसणीच्या साहाय्याने हे गाजर व्यवस्थित खिसून घ्यायचं आहे. बारीक खिसणीने हे गाजर व्यवस्थित खिसून घ्यायचं, बघू शकाल इथे तुम्ही मस्त. तर गाजर सुद्धा छान खिसून झालेलं आहे. तर भाज्या तयार आहेत. आता इथे एक बोल घेतलाय, ह्या बोलमध्ये एक कप किंवा एक वाटीभर इथे तांदळाची पिठी घेतली आहे. तर ही तांदळाची पिठी सुरुवातीला बोलमध्ये घालून घेऊयात मस्त. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालायची, चवीनुसार लाल तिखट घालायचं, एक चमचाभर धनेपूड घालायची, त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घालायचा, अर्धा चमचाच अख्खे जिरे यामध्ये घालायचे, त्याने चव छान उतरते. त्याच्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आणि पाव चमचा इथे मी ओवा घालतीये, अतिशय सुंदर चव उतरते म्हणून ओवा घालायचा. हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाले की यामध्ये पाणी घालायचे. तो सुरुवातीला एक वाटीभर मी पाणी घेतेय. थोडं थोडं पाणी घालूनच अंदाज घेत घेतच पाणी यामध्ये घालायचं आहे. आधी सुरुवातीला एक वाटीभर पाणी यामध्ये मी घालून घेतेय, बघू शकाल इथे तुम्ही. आणि विस्करच्या साहाय्याने गुठळ्या मोडत मोडत हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं, बघू शकाल. आता एक वाटीभर पाणी घातल्याने बघू शकाल इथे दाटसर आहे हे अजून मिश्रण, यामध्ये अजून आपल्याला पाणी लागणार आहे. सो अजून एक वाटी पाणी मी घेतेय.
आता एक वाटी हे पाणी घेतलेलं आहे, यामधलं साधारण पाऊण वाटी पाणी सुरुवातीला मी घालून घेतेय. हे बघा, पाणी घालून झालं की परत एकदा विस्करच्या साहाय्याने गुठळ्या मोडत मोडत हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं. अजिबातही मिश्रणाच्या गुठळ्या इथे अजिबातही होऊन द्यायच्या नाहीत. आता जे उरलेलं पाणी आहे ते सुद्धा यामध्ये मी घालून घेतेय. मस्त बघू शकाल, संपूर्ण दोन वाट्याभर पाणी इथे मला लागलेलं आहे. एक वाटी जर तुमचं तांदळाचं पीठ असेल तर दोन वाट्या पाणी यामध्ये लागतं. दोन वाट्या पाणी घालून झालं की मिश्रण एकजीव करून घ्यायचं. बघू शकाल अजिबातही मिश्रणाच्या गुठळ्या झालेल्या नाहीत. चवीनुसार मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि ह्या जे चिरून घेतलेल्या आपण भाज्या आहेत ह्या भाज्या यामध्ये घालून घ्यायच्या. सुरुवातीला कांद्याची पात घालायची, त्यानंतर बारीक चिरलेला पातीचा कांदा घालायचा आणि जे आपण खिसून घेतलेलं गाजर आहे ते सुद्धा घालून घ्यायचं. मस्त अगदी पोटभरीचा हा नाश्ता बनवून तयार होतो. लहान मुलांना सुद्धा अगदीच हा नाश्ता तुम्ही देऊन देऊ शकता. अतिशय पौष्टिक देखील आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात सर्व जिन्नस. वा मस्त. आता हे मिश्रण एकजीव झालेलं आहे, बघू शकाल. अशा पद्धतीचं हे बॅटर तुमचं बनवून तयार झालेलं पाहिजे, म्हणजे रनी कन्सिस्टन्सी हवी. बघू शकाल इथे तुम्ही. मस्त. आता ghavne तयार करायला घेऊयात. तर गॅसवरती एक तवा किंवा पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. यामध्ये एक चमचाभर साधारण तेल घालायचं. तेल छान गरम होऊन द्यायचं. तेल छान गरम झालं की हे मिश्रण जे आपण तयार करून घेतलेलं आहे ते बुडापासून असं हलवून घ्यायचं आणि तव्याच्या कडेनी हे मिश्रण सोडायला सुरुवात करायची. ghavne करताना तवा किंवा पॅन अगदी कडकडीत गरम असायला हवा, तरच जाळी छान पडते. सो बघू शकाल तव्याच्या किंवा पॅनच्या कडेनी हे मिश्रण मी सोडून घेतेय आणि नंतर मग मध्यभागी सोडायचं, कारण मध्यभागी तव्याची हीट, पॅनची हीट अगदी जास्ती असते, म्हणून सुरुवातीला साईडनी सोडून घ्यायचं, कडेनी सोडायचं, नंतर मध्यभागी सोडायचं. आता एक साईड व्यवस्थित भाजून घेऊयात. एक साईड व्यवस्थित आता भाजून झाली मीडियम आचेवरती. बघू शकाल वरचं जे मिश्रण आहे ते सुद्धा कोरडं झालेलं आहे. तर आता पलटवून घेऊयात. बघू शकाल काय सुरेख इथे जाळी आपल्या घावनांना पडलेली आहे. म्हणून तवा किंवा पॅन गरम असणं अतिशय गरजेचं आहे. अतिशय सुंदर दिसतंय, बघू शकाल. ही साईड सुद्धा छान भाजून घेऊयात. अलट पलट करून छान असं भाजून घ्यायचं आणि बघू शकाल हे धिरडं किंवा ghavan आपलं बनवून तयार झालेलं आहे. किती सुंदर जाळीदार झालेलं आहे. अशाच पद्धतीने एक दुसरं अजून एक ghavan तुम्हाला मी करून दाखवते. पॅनमध्ये तेल घालायचं, बॅटर हे बुडापासून हलवून घ्यायचं आणि पॅनच्या कडेनी हे बॅटर सोडून घ्यायचं.
वा, काय सुरेख जाळी पडतीये बघू शकाल इथे तुम्ही. तवा एकदम कडकडीत गरम करून घ्यायचा आणि मगच हे बॅटर आपल्याला सोडून घ्यायचे. कडेने सोडायचं, नंतर मग मध्यभागी सोडून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने मस्त काय सुरेख जाळी दिसतीये बघू शकाल इथे तुम्ही. आता ही साईड व्यवस्थित आपण एक साईड भाजून घेऊयात. मस्त एक साईड आता भाजून झाली की पलटवून घेऊयात. वा, जबरदस्त काय सुरेख जाळी पडली आहे बघू शकाल इथे तुम्ही. मस्त. तर खालची साईड सुद्धा भाजून घ्यायची. अलट पलट करून दोन्ही साईड छान अशा भाजून घ्यायच्या आणि एका अशा पद्धतीच्या जाळीवरती हे ghavne काढून घ्यायचे, जेणेकरून ते सॉगी होणार नाहीत. अशाच पद्धतीने सर्व ghavne करून घ्यायचे. बघू शकाल इथे सर्व ghavne करून घेतलेली आहेत आणि काय जाळी सुरेख पडलेली आहे बघू शकाल इथे तुम्ही. अतिशय सुंदर होतात ही ghavne. तुम्ही टोमॅटो केचपसोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता, अतिशय सुंदर होतात. सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा ही ghavne अगदीच तुम्ही करू शकता, लहान मुलांना सुद्धा अगदीच देऊ शकता. जरूर अशा पद्धतीने ही ghavne करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.